जरांगेची काय लायकी आहे, जरांगेचं हे असत्य वर्तन आहे, ह्या सगळ्या गोष्टी लागू पडणार नाहीत. जरांगेच्या त्या उपोषणाचा मी निषेध करतो.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मराठा आरक्षण आंदोलक manoj jarange patil यांनी मोठा लढा उभारला. त्यांच्या आंदोलनानंतर सरकारने मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाला मंजुरी दिली. मात्र आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे या आपल्या मागणीवर अजूनही manoj jarange patil ठाम आहेत. त्यांनी आज पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला सुरुवात केली आहे. manoj jarange patil यांच्या उपोषणावर प्रतिक्रिया देताना ज्येष्ठ वकील gunaratna sadavarte यांनी manoj jarange patil यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. manoj jarange patil म्हणजे एक स्टंटबाज आहे, त्याचं आंदोलन बिनबुडाचं आहे. हे आंदोलन म्हणजे manoj jarange patil आणि सुरेश धस यांच्यात धावण्याची स्पर्धा आहे. प्राथमिक शाळेत धावण्याची जी स्पर्धा असते ना, तशी ही स्पर्धा आहे. या आंदोलनाला राजकीय म्हणण्यापेक्षा समाजाचा नेता कोण हे दर्शवणारं हे आंदोलन आहे. सुरेश धस असो की manoj jarange patil, हे दोन्ही लोकांची दिशाभूल करतायत. मराठा भावांना हे माहीत झालेलं आहे की आरक्षण हे कोणत्याही परिस्थितीमध्ये 50% वर देता येत नाही. हैदर, अकबर, निजाम, अरे भाई जरांगे, आणखी काही लोकांना बोल, विचार करून घ्या म्हणजे तुम्हाला समजेल, असं gunaratna sadavarte यांनी म्हटलंय.
त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निकष आहेत. सरसगट तर सोड, मराठा भाऊ माझे मागासच नाहीत, आरक्षण देण्याचं तर सोड, पण आरक्षण दिलं तरी कोणत्याच परिस्थितीत टिकणारं नाही. त्याच्यामुळं आरक्षणाचा केवळ राजकारण आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्यासारख्यांनी ऑफ सीझन आरक्षण याच्या काळामध्ये, म्हणजे काय म्हणतो त्याला, पॉलिटिकल वेळेमध्ये काहीतरी पार्सल पाठवायचं असेल तसं पार्सल काहीतरी झेलून अशी लोकं काहीतरी राजकारण करत असतात. जेव्हा मराठा इतर कोणी मुख्यमंत्री होतात त्यावेळेस अशा प्रकारचे आंदोलनं जे आहेत वर येतात, वर येताना दिसतात, मोठे करण्याचा प्रयत्न होतो. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की मराठा समाजसुद्धा आता समजून गेलेला आहे की जरांगेची काय भूमिका आहे, जरांगेची काय लायकी आहे, आणि त्याही पुढं जाऊन जरांगेचं हे असत्य वर्तन आहे. कारण निजाम किंवा काय ते अकबर किंवा ते काय ते हैदर ह्या सगळ्या गोष्टी लागू पडणार नाहीत, फक्त भारताचं संविधान लागू पडणार आहे. त्याच्यामुळं जरांगेच्या त्या उपोषणाचा मी निषेध करतो.